घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी.
सुमनाने स्वागत करते आणि खूप खूप धन्यवाद म्हणते की असा काही कार्यक्रम असला की अगदी आमच्या हाकेला ओ तुम्ही देत असतात आणि प्रत्येक वेळेला खूप सुंदर असं मार्गदर्शन करतात. असे सर्वच उपजिल्हा रुग्णालयाचे मान्यवर, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय मोरजकर सर, त्याचबरोबर सर्व शिक्षक स्टाफ आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन केलं होतं, ज्यांना हे खूप उपयोगाचं आहे असे सर्व माझे विद्यार्थी. खरं तर उशीर खूप झालेला आहे, परंतु अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये हा कार्यक्रम संपणार आहे. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. प्रथम मी सर्वांना एक सांगणार आहे की तुम्ही सर्वजण स्ट्रेट बसा. जे हातामध्ये तुमच्या कार्ड आहे ते व्यवस्थित खाली मांडीवरती व्यवस्थित ठेवा. ते हातात घेऊन उगीचच त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण ज्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन केलं ते खूप मोलाचं आहे. तुम्ही कितीही पैसे दिले तरी एवढं चांगलं मार्गदर्शन कोण करणार नाही आणि ते आपल्याला त्यांनी फ्रीमध्ये मार्गदर्शन केले. खरं तर असं मार्गदर्शन वर्षातून एकदा नाही तर दोनदा तीनदा तुम्ही सर्वजण येऊन या ठिकाणी करता. खरं तर या सर्व मान्यवरांसाठी किंवा उपजिल्हा रुग्णालयासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला हव्या. ठीक आहे, तर आज मला बोलण्यासारखं तर जास्त काही ठेवलंच नाही, कारण ज्या ज्या वेळेला या ठिकाणी मोरे सर येतात आणि ते मार्गदर्शन करतात, त्यांचं मार्गदर्शन म्हणजे असं असतंय की शिक्षणातलंही मार्गदर्शन असतं आणि आरोग्याविषयी देखील मार्गदर्शन असतं. म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या कसं असावं किंवा कुठं तुम्ही शिक्षण घेताय त्याला किती महत्व आहे तेही त्यांच्या श्लोकामधून वगैरे खूप सुंदर असं ते मार्गदर्शन करतात. त्यांनी आजही खूप सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. मी सांगू इच्छिते की नक्कीच याचा फायदा आमच्या मुलांना आणि मुलींना, त्याचबरोबर सर्व शिक्षकांना होणार आहे. त्याचबरोबर कुलकर्णी मॅडमनी खूप सुंदर मार्गदर्शन केलं आणि त्यांनी भरभरून कौतुक केलं. खरं म्हटलं जातं ना की दुसऱ्याचं कौतुक करायला देखील फार मोठं मन लागतं आणि त्याच दृष्टीने त्यांनी आम्ही जे मी मगाशी दाखवलं की मुलींच्या दृष्टीनं या ठिकाणी कोणकोणत्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्यांनी.
सांगितलं की खूप चांगलं आहे आणि त्यांनी प्रत्यक्ष ते प्रात्यक्षिक करून बघितलं की सॅनिटरी नॅपकिन जे आहेत तर ते कसं बाहेर येत आहे किंवा डिस्पोजल कसं आहे तेही त्यांनी या ठिकाणी पाहिलं. खूप खूप धन्यवाद मॅडम की तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं आणि आज मुलींना खूप काळाची गरज आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे मुलींच्या आरोग्याविषयी जे मला वाटतं आणखीन एक मी तुमच्याकडून एक छोटीशी अपेक्षा किंवा एक मागणी करणार आहे की मुलींना मासिक पाळीविषयी मार्गदर्शन जे आहे त्याचंही नियोजन आपण थोड्या दिवसात करू आणि तेही तुम्ही द्याल अशी इच्छा व्यक्त करते. त्याचबरोबर वांबुरकर सरांनी, कारण वांबुरकर सर मला वाटतं सिनियर कॉलेजमध्ये तुमच्या उपजिल्हा रुग्णालयात छोटे मोठे काही कार्यक्रम असले, एड्स जनजागृतीचे कार्यक्रम असतील किंवा इतर काही कार्यक्रम असले की अवश्य त्यांच्या डोळ्यासमोर पहिला आपल्या शिवाजी महाविद्यालयांचं नाव असतं आणि ते कॉल करत असतात की कुठं रॅली असेल काय असेल ते विद्यार्थ्यांना किंवा तिथून रॅलीचं स्टार्ट किंवा उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेऊन मुला मुलींना खूप चांगलं मार्गदर्शन ते करतात. पण आजही त्यांनी खूप सुंदर मार्गदर्शन केलं आणि मला एक असं जाणवलं त्यांच्या बोलण्यातून की प्रत्येक मुलगी असेल किंवा महिला असेल किंवा जेंट्स असतील, मुलांना परत एकदा सांगायचं मला की शांततेत ऐका, बाकी इतर कुठेही लक्ष तुमचं विचलित झालं नाही पाहिजे. बघा, आज प्रत्येक जे काही असे आजार आहेत ते आजार आपण बाहेर सांगायला लाजतो, घाबरतो. आणि
चक्षुरुन्मीलितेन तस्मै श्री गुरुवे नमः. भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटि कोटि जनता की जय हो. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित सर्व धन्वंतरी देवतेचे अंश असलेले, त्यानंतर सरस्वती देवतेचे अंश असलेले, सर्वप्रथम आपल्या ग्लोबल इन्स्टिट्यूटचे जे संस्थापक अध्यक्ष, संस्थाचालक माननीय, जसं म्हणल्याप्रमाणे की आमच्या क्रांती ज्योती आपण शिवश्री शिवमती आशाताई मोरजकर आणि आमचे जे म्हणू आपण की क्रांतीसूर्य शिवश्री गोरख मोरजकर सर आणि उपस्थित सर्व आमच्या उपजिल्हा रुग्णालय परंडा येथील माननीय ठाकूर मॅडम, माननीय आमच्या यादव मॅडम, त्यासह कोरडू मॅडम आणि इतर सर्व आमचे सहकारी मित्र, त्यासह आमचे doctor Patil sir, Jadhav sir, Gunjal sir आणि वांबोरकर सर आणि इथे उपस्थित सर्व ग्लोबल इन्स्टिट्यूटचे माननीय सर्व टीचर्स वर्ग आणि विद्यार्थी मित्र हो. आज आपण येथे जी काही एक प्रकारचा आपला मेळावा, जे म्हणू आपण की विद्यार्थी शिक्षक आरोग्य तपासणी, हे जे काही आज अरेंज केलेलं आहे, या माध्यमातून आपल्याशी संवाद साधण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. आत्ताच सगळ्यांची आरोग्य तपासणी झालेली आहे, पण त्याबरोबर नुसतं फिजिकल काही गोष्टी होऊन उपयोग नाही, तर काही गोष्टींचं मार्गदर्शन जर आपल्याला योग्य मिळालं आणि यातून जर आपल्याला काही गोष्टी समजल्या आणि हेच आपल्याला जी काही संस्कारांची एक संस्कार सोहळाच आपण म्हणू शकतो आपल्या इन्स्टिट्यूटने भरवलेला, यातून जी काही शिदोरी आपल्याला मिळाली ते आपल्याला आयुष्यभर आपल्यासाठी, कुटुंबासाठी आणि आपल्या समाजासाठी आपण उपयोगी करू शकतो. लक्षात घ्या की जसं आपण सायंकाळी ज्यावेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळेस एक म्हणायचो, काय म्हणायचो माझ्यावर म्हणा बरं, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते. हे पहा, त्यामध्ये आरोग्यम धनसंपदा ही विषय मांडलेला आहे. पण ह्यामध्ये मी थोडक्यात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो की महाभारतामध्ये एक श्लोक आहे की प्रत्येक जण व्यक्ती आज आपण पाहतो की पुढे जाऊन चांगली नोकरी लागावी, खूप सारा पैसा मिळावा आणि पैसा मिळण्यासाठीच खूप काही प्रयत्न करत असतो. पण त्याबरोबर हे लक्षात येत नाही की अशा काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी जर मिळाल्या आपल्याला तर आपल्याला पैसा, यश, कीर्ती या सगळ्या गोष्टी आपल्या पाठीमागे लागतील. तर त्या गोष्टी कुठल्या? तर त्यासाठी एक श्लोक आहे, आरोग्यम विद्वत्ता सज्जन मैत्री महाकुले जन्म स्वाधीनताचे पुंसं यद ऐश्वर्यम विना प्रथम. म्हणजे हे ऐश्वर्य पैशापेक्षा देखील श्रेष्ठ आहे, कारण इतर सगळ्या गोष्टी करणार. सर्वप्रथम आरोग्य सांगितलंय, कारण आपल्याला माहिती आहे आरोग्य धनसंपदा का, तर धर्म अर्थ काम मोक्षानाम आरोग्य म्हणून उत्तम असं सांगितलेलं आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्ती जेव्हा जन्माला येतो त्याला चार त्याच्या आयुष्याचे पुरुषार्थ असतात. एक म्हणजे धर्मपालन, म्हणजे कर्तव्य कर्म इति धर्म. मग ते कर्तव्य कसं असेल? परोपकार कर्तव्य. म्हणजे जसं झाड आहे, नदी आहे, गाय आहे, सूर्य आहे, हे परोपकार करतच आपला ध्येय ठेवतात. तशा पद्धतीने प्रत्येक व्यक्ती जेव्हा आपण घडतो त्यावेळेस आपल्या कुटुंबाबरोबर, स्वतःबरोबर आपल्याला समाजाचा विचार केला पाहिजे परोपकार वृत्तीने. म्हणजे आपलं आयुष्य हे शरीर म्हणजे काय आहे की परोपकार शरीर, ईश चिंतनार्थम इदम मना, मन हे ईश्वर चिंतनासाठी, विवेकार्थम इदम बुद्धी, बुद्धी ही विवेक साधण्यासाठी आहे, आणि ज्ञानार्थम इदम जीवन, म्हणजे जे आपलं आयुष्याचं अंतिम ध्येय जर काय असेल तर ते आहे ते ज्ञानप्राप्ती. पैसा किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ते आपल्या साध्य नाही, साधन आहे. ह्या ज्ञानातून काय होतं की न ज्ञानाची मुक्ती, म्हणजे आपली जी काही संस्कृती सांगते की मोक्षप्राप्ती, ते ज्ञानाशिवाय साध्य होत नाही. म्हणून धर्म, अर्थ म्हणजे पैसा कमवायचा असेल तर आपल्याला शरीर समृद्धी उत्तम लागते. काम म्हणजे वेगळ्या प्रकारचे सुखभोग जर आपल्याला घ्यायचे असतील, कोणाला छान पुस्तक वाचायचं आहे, कोणाला क्रिकेट खेळायचं आहे, कोणाला वेगळ्या प्रकारचे आपल्या हॉबीज जपायचे आहे, तर आपलं आरोग्य शारीरिक मानसिक चांगलं लागतं. आणि सगळ्यात शेवटी सगळ्या जे काही आपलं आश्रम असतात, ब्रह्मचारी आश्रम, त्यानंतर गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यासाश्रम, हे झाल्यानंतर ज्यावेळेस आपण मोक्षप्राप्तीसाठी शेवटची इच्छा व्यक्त करतो त्यावेळेस सुद्धा जसं स्वामी विवेकानंद म्हणतात की जर तुम्हाला धर्मग्रंथ समजायचे असतील तर फुटबॉल खेळा जाऊन. तर अशा पद्धतीने आरोग्य हे सगळ्यात मूळ आहे. म्हणून काय म्हणते आपली संस्कृती की माणसाने सगळ्या गोष्टींचा त्याग करून शरीराचे रक्षण करावे, कारण शरीराचा नाश झाला तर सगळ्या गोष्टींचा नाश होतो. दोन नंबरला विद्याधन सर्वधन प्रधान, म्हणजे शिक्षण हे अतिशय महत्वाचं आहे. अशा प्रकारचं शिक्षण की जे कलागुण कौशल्य जे समाज हितकर असेल, समाजाभिमुख कार्य करणार असं असावं.
कारण विद्याधनम सर्वधनम प्रधानम का सांगितलं तर त्यासाठी एक श्लोक आहे. न चोर हारम न राज हारम न भातृभाज्यम न भारकार्यम कृतते वर्धते नित्यम विद्याधनम सर्वधनम प्रधानम. म्हणजे हे बघा, भावबंदकी त्याला तुम्हाला त्याला ही करू शकत नाही, बरोबर. अर्थ कुठला राजा असेल तर त्याला हिरावून घेऊ शकत नाही, चोर चोरून घेऊ शकत नाही. तुम्ही त्याचा जेवढा वापर कराल तेवढं वाढत जातं. म्हणून विद्याधन सर्वधन प्रधान सांगितलं. एखादा राजा जरी असला तरी त्याला त्याच्या राज्यामध्ये काय करतात, त्याची पूजा अर्चा करतात, त्याचा वाहवा करतात. पण विद्वान जो असतो, जे शिक्षण घेऊन मोठा झालेला असतो, तर त्याचं जे काही आहे तो जो जिथं जाईल या जगाच्या पाठीवर तिथं त्याची पूजा केली जाते. म्हणून काय म्हणतात की नृपत्वंच विद्वत्वंच नैव तुल्य कदाचन स्वदेशी पूज्यते राजन विद्वान सर्वत्र पूज्यते. म्हणून म्हणून मी सांगू इच्छितो की जे काही आपण ध्येय बाळगलेले मनाशी असाल तर ते ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कष्ट केले पाहिजे, आळस झटकला पाहिजे. आणि जे काय म्हणतात ना की एका संस्कृतमध्ये श्लोक आहे, विद्यार्थ्यांना जर त्यांचे ध्येय गाठायचं असेल, शिक्षण चांगलं घ्यायचं असेल तर आठ गोष्टींपासून दूर राहायचं. काम, क्रोधम, लोभम, शृंगार कौतुके, अतिनिद्रा, अतिव्यायाम, अतिविवाहाचे अष्ट गुणवर्जे अशा पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे. भरपूर सारं आपण शिक्षणावर बोलायचं म्हणलं तर तास जाईल आपला. त्यानंतर आरोग्य, विद्वत्ता, सज्जन मैत्री, म्हणजे ज्या काही अशा गोष्टी असतात की जे आपले गुरुजन असतात, आईवडील असतात किंवा समाजामध्ये थोर पुरुष असतात, त्यांच्याशी जर आपले सुसंवाद चांगले असतील, त्यांची मैत्री असेल, त्यांची जर आपण आदरातिथ्य करत असू तर त्यांच्याकडनं जे काही मार्गदर्शन मिळालं आहे तर ते गोष्टी पैशापेक्षा श्रेष्ठ असतात. आणि महाकुले जन्म म्हणजे महान कुळात जर जन्म आपल्याला अपेक्षित असेल तर चांगले कर्म जर आपण ह्यावेळेस केले, झाडे लावले, झाडे जगवले, झाडे वाढवले, त्यानंतर शिक्षक होऊन जर एखादा विद्यार्थी घडवला तर पर्यायाने तो समाजाचा पाया घडवतो आणि अशा पद्धतीने तो समाजाला आणि देशाला उन्नत बनवण्याचा प्रयत्न करतो. त्यातून जे आशीर्वाद मिळतात तर ते नक्कीच आपल्याला महाकुले जन्मासाठी उपयोगी पडतात. आणि स्वतंत्रता आपल्याला माहिती आहे की आपले जे काही स्वातंत्र्यवीर होते त्यांनी एक पाय कारागृहात आणि एक पाय समाजामध्ये ठेवून अक्षरशः ह्या आपल्या देशाला स्वातंत्र्य केलं, कारण त्यांना माहिती होतं की स्वातंत्र्य हे काय आहे, हे पैशापेक्षा देखील श्रेष्ठ आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आरोग्य आजकाल पाहतो आपण की या टी ट्वेंटीच्या यांत्रिक युगामध्ये आपलं शारीरिक कष्ट कमी झाले, मानसिक ताणतणाव अधिक वाढला आहे, भारतीय संस्कृतीच्या आपला निसर्गाशी संबंध तुटत चाललेला आहे, आधुनिकांचा अनुकरण, वाढती व्यसनाधीनता, या सगळ्या गोष्टींमुळे आपलं आरोग्य हे पूर्णपणे धोक्यात यायला लागलं. पण मला खूप बरं वाटतं की इथे जे काही या आपल्या ग्लोबल इन्स्टिट्यूटमध्ये व्यक्तीला केवळ शिक्षण हे नावाला दिलं जात नाही तर त्याचा व्यक्तिमत्व विकास घडवला जातो. हे प्रांगण इतकं सुंदर आहे की मला आपल्या सगळ्यांचा हेवा वाटतो. कारण आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकायचो त्यावेळेस अशी कंडिशन असायची की चौघजण एका बेंचवर बसायचो आणि एखादा कोणी हल्ला तर ढुंगणाला चिमटा बसायचा, एवढी अशा प्रकारची बेंचची वाईट अवस्था असायची. तर त्यामुळे त्यातून हळूहळू आम्ही शिकत गेलो आणि छडी लागे छमछम युद्ध हे घमघम याचा आम्ही पूर्णपणे आस्वाद घेतलेला आहे. मग शाळेमध्ये शिक्षक मारायचे, घरी गेलो की आईवडील मारायचे, यातून आम्ही कसं तरी घडत इथपर्यंत आज तुमच्यासमोर आम्ही आलो. तर तशी काही तुमची अवस्था नाही आहे. छानपैकी इथे परिसरही सुंदर आहे आणि आपल्या जिल्ह्यातला एक नंबरला जी शाळा आलेली आणि महाराष्ट्रामध्ये ज्याचं नाव घेतलं जातं अशा प्रकारच्या ग्लोबल इन्स्टिट्यूटमध्ये आज आपण इथे शिक्षण घेत आहात, त्याबद्दल खरोखर मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. तर सगळ्यांनी स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवाव्यात मला असं वाटतं. आणि येथे हे जे काही आपलं ग्लोबल इन्स्टिट्यूटचं रोपटं म्हणतो ना आपण की लावलेलं आहे, किंवा वेलू जो म्हणतो ना आपण की वेलू लावलेला गगनावर गेलेलं एवढं मोठं त्याचं वटवृक्ष रूपांतर झालेलं आज आम्ही पाहतो की कशा पद्धतीने ह्या आशाताईंनी आणि आमच्या गोरख सरांनी की अक्षरशः रात्रंदिवस कष्ट करून शून्यातून काय उत्पत्ती केली. म्हणजे हेच जर आपल्यासमोर भविष्य जे काय आपण पाहतो की मागच्या काळामध्ये जे समाज सुधारक होते, जे समाजसेवक होते, त्यांनी अशाच प्रकारे स्वतःचा त्याग करून सुखाचा, चैनीचा, इतर सगळ्या गोष्टींचा आज आपल्याला मोठं करण्यासाठी एक वटवृक्ष लागलेला आहे. म्हणून म्हणतो ना की मरावे परे कीर्ती रूपी उरावे, म्हणजे अशा पद्धतीने गेल्यानंतरही वटवृक्ष कित्येक पिढ्यान पिढ्या हे विद्यार्थी घडवत राहणार आहे. अशा प्रकारचे जे काही शिक्षक, पालक, विद्यार्थी हे जे काही अगदी तळमळीत अशा प्रकारचे जे पुस्तकं लिहिले आहेत, हे पुस्तक माझ्या ओपीडीमध्ये आहे. मी एक ना एक शब्द वाचलेला आहे की यामध्ये जसं काही एखादा व्यक्ती घडवायचा असेल, कुंभार जसं एखाद्या मातीच्या भांड्यापासून एखाद्या भांड्याच्या मातीला आकार देतो, भट्टीमध्ये टाकतो, त्याला ताडण माडण किंवा त्याला चांगल्या प्रकारे करून एक पात्र तयार करतो, तशा पद्धतीने जर एखादं सुंदर पात्र तयार व्हायचं असेल आणि ते जर समाजोपयोगी बनायचं असेल तर त्याला शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हे अतिशय महत्त्वाचं लागतं. जसं दवाखान्यामध्ये एखादा पेशंट आला तर त्याला नीट करायला चार गोष्टी महत्त्वाच्या असतात, डॉक्टर, तो स्वतः पेशंट, त्याच्या घरचे नातेवाईक आणि औषधं. या चार गोष्टींचा संगम जर व्यवस्थित झाला तर त्याला एक चांगलं आरोग्य मिळतं. तर तशा पद्धतीने आपल्याला हे शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं आणि सगळ्यांनी घ्यावं आणि प्रत्येकाच्या वाढदिवसाला भेट द्यावं असं माझं मत आहे. आणि इतकं सुंदर हे लिहिलेलं आहे, यातून आपल्याला नक्कीच नवी दिशा मिळते. आणि सगळ्यात शेवटी मी जाताना सांगेन की आपलं जर आरोग्य उत्तम ठेवायचं असेल तर आपल्याला पाच गोष्टी, पंचसूत्री, पंचचावी मी सांगतो. ए फॉर आपल्याला काय म्हणते, ए फॉर ॲपल नाही तर अँझायटी, चिंतामुक्त जीवन जगता आलं पाहिजे. लक्षात घ्या, आपल्याला चिंतामुक्त जीवन जगा. सगळ्यात महत्त्वाचं की त्या ईश्वरी शक्तीने आपल्याला जेव्हा या सृष्टीच्या रंगमंचावर आपल्याला पाठवलं आहे तर काही ना काही नक्की आपल्यासाठी त्यांनी चांगली विचारधारणा केलेली आहे आणि आपण त्याच ईश्वरी शक्तीचा अंश आहोत अशा पद्धतीने विचार करायचा. आणि जे काही टास्क येतील तर त्याच ईश्वरी शक्तीने आपल्याला दिलेले आहेत, त्याला आपल्याला ताकद दिलेली आहे ते टास्क पार करण्याचे असा विचार करून जेव्हा आपण चालू त्यावेळेस आपण चिंतामुक्त जीवन जगू. कारण आजकाल या चिंतांमुळेच काय होतं की ताणतणावामुळं जे काही स्ट्रेस फॅक्टर वाढलेत आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊन वेगवेगळ्या प्रकारचे आजार आज आपल्याला होत आहेत. बरोबर आहे, diabetes, blood pressure, sugar, B P या जे काही आहे हे ताणतणावांचे आजार आहेत. त्यांना कुठली गोळी खाल्लं तर कायमस्वरूपी होत नाही, त्यांनी फक्त एक सर्वायवल मोडवर राहता येतं. त्यामुळे आपल्याला अँझायटीपासून दूर राहा. डी फॉर बॉटल म्हणजे आपल्याला व्यसनामुक्त राहता आलं पाहिजे. यापुढे सगळ्यांनी शपथ घेतली पाहिजे की मी कोणाही स्वतः व्यसन करणार नाही, इतरांना करू देणार नाही. कारण का व्यसन हे जे काही आहे तर आपलं शरीर पण त्यावर डिपेंडंट झालेलं असतं. काही वेळाने ते आपल्याला जी काही दारू असेल, गुटखा असेल, सिगारेट असेल किंवा तंबाखू असेल, ह्या गोष्टी अशा आहेत की हळूहळू आपल्या शरीराला पोखरत राहतात. आपण पाहतो की जाता येता एखाद्या वादळामध्ये झाड मोठं उन्मळून पडतं आणि आपल्याला असं लक्षात येतं की अरे एवढं मोठं झाड आहे, कसं काय पडलं, तर त्याला आतनं वाळवी लागलेली असते. तर तशा पद्धतीने शरीराला वाळवी कीड लागण्याचं काम हे व्यसन करतं आणि त्यामुळे अकाल मृत्यू जो असतो, अचानक हार्ट अटॅक आला, अचानक मेला, तर त्याला कारण हे सगळ्यात मोठं व्यसन. त्यामुळे व्यसन हे असं असतं की आपली संस्कृती सांगते की कणश्चैव क्षणश्चैव विद्यामार्थम आर्जे कण त्यागो कुतो विद्या. आणि असं म्हणतो म्हणजे कणाकणाने अर्थ म्हणजे पैसा कमवला पाहिजे आणि क्षणाक्षणाला विद्या कमवली पाहिजे, अशा पद्धतीचं एक वाक्य आहे. तर त्या पद्धतीने आपलं शरीर हे एक प्रकारचं मंदिर आहे आणि त्यातला आत्मा म्हणजे आपला जो असतो ना तो एक देव आहे. मग आपल्या शरीराला अशा प्रकारचे गुटखा, तंबाखू हे असलं खाऊन आपण शरीर घाण करणार का, मंदिर घाण करणार का? म्हणून काय म्हणते आपली संस्कृती की एक आपण म्हणतो, एक श्लोक आहे त्यासाठी की त्याज्येत आज्ञाती मालम सोहम भावेन पूजे आत्मदेव सनातना, अशा प्रकारचं एक श्लोक आहे, मला आता आठवत नाही. तर त्या पद्धतीने की आपल्याला व्यसनापासून दूर राहतात. व्यसनामुळे काय होतं की मनावरचं कंट्रोल निघून जातं, त्यामुळे वाईट गोष्टी लागतात. काय करतो आपण व्यसनासाठी? बरेच लोक आता कॉलेजमध्ये गेल्यानंतर विशेषतः व्यसन ज्याला आहे तो चहा प्यायला जा, टपरीवर जा, काहीतरी गोष्टी खायला जा, त्यासाठी एखादा तास बंक करतो, त्यासाठी पैसे घालवतो. आपण ज्या वयात पैसे कमवत नाही त्या वयात जर आपण व्यसनासाठी पैसे जर कमवायला लागलो तर लक्षात घ्या की त्या व्यसनांच्या पैशामधून एवढे पैसे जमतात की आपण चांगल्या प्रकारची विवेकानंदांपासून वेगवेगळ्या अशा प्रकारची पुस्तकं खरेदी करू शकतो आणि त्यातून आपण चांगला अभ्यास करून वेगवेगळ्या प्रकारचं अवांतर वाचन करून आपल्याला एखादं ध्येय त्यातून सापडू शकतं आणि आपण स्वतःला, आपल्या कुटुंबाला, समाजाला, पर्यायाने देशाला आपण मोठं करू शकतो. म्हणून मी म्हणेन की जो बीत गई सो बीत गई, तकदीर का शिकवा कौन करे, जो तीर कमान से निकल गया इस तीर का पीछा कौन करे. त्यामुळे आपल्यात कोणी व्यसन करतच नाही, कारण येतानाच आम्ही गेटवर बघितलं होतं की धूम्रपानास सक्त मनाई आहे, इतर गोष्टी सगळ्या त्या गेटवरच लिहिलेलं आहे. त्याच वेळेस आम्हाला लक्षात आलं की आमचे गुंजाळ साहेब म्हणले की बघा गेटवरच लिहिलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे आपल्याला हे व्यसनमुक्त असल्याचं सर्टिफिकेट आपल्याला द्यावं लागणार आहे. तिथंच त्यांनी घोषित केलं होतं. तर ह्या गोष्टी म्हणजे घराची कळा अंगण सारखी. तर ह्या गोष्टीतूनच आम्हाला लक्षात येते की कशा प्रकारे सुंदर, म्हणून म्हणतो नेहमी की आम्हाला आपला हेवा वाटतो की इतक्या सुंदर आणि नावाजलेल्या आणि गुणवंत अशा प्रकारचे विद्यार्थी घडवणाऱ्या, अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवणाऱ्या आज शाळेमध्ये तुम्ही आहात. तर नक्कीच मी आज ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ग्लोबल इन्स्टिट्यूट जे नाव आहे, तर आपण जेव्हा मोठे व्हाल तर पूर्ण जगामध्ये आपली असेल या ग्लोबल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण जाऊन आपल्या ह्या समाजाचीच नाही तर ह्या देशाचीच नाही तर ह्या जगाची तुम्ही सेवा कराल. तुमचं नाव ह्या देशात आणि देशाचं नाव जगामध्ये तुम्ही नक्की केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. शेवटी जाताना एवढं सांगेल की एक मला म्हण आठवते की जर एक वर्ष समाजसेवा करायची असेल तर शेती करा, दहा वर्ष समाजसेवा करायची असेल तर झाडे लावा आणि शंभर वर्ष समाजसेवा करायची असेल तर मनुष्य घडवा. आणि मनुष्य घडवण्याचं कार्य आपल्या या ग्लोबल इन्स्टिट्यूटमध्ये होतं. ती एक प्रकारची समाजसेवा पर्यायाने देशसेवा आहे. त्यामुळे मला इथल्या केवळ संस्था चालकांचंच नाही तर इथल्या जे कोण आपले शिक्षक आहेत, कर्मचारी वृंद आहेत आणि जे काही या पडद्यामागचे कलाकार आहेत, त्या सगळ्या हे देशसेवक आहेत, त्यांच्यासमोर मी नतमस्तक होतो आणि त्या ईश्वरच्या मी प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांना आरोग्य आणि ऐश्वर लाभो. या मिळणाऱ्या आरोग्य आणि ऐश्वर्यातून आपल्यातून समाजसेवा, कुटुंब सेवा, देशसेवा घडो. जय हिंद.